5 वाजले तर एक टेलर भरून काढलाय, आता दुसरं टेलर लावायचं आहे आणि मी चाललोय पाणी आणायला. म्हणजे आम्हाला ताण लागली ना, पाणीच प्यायला नाही तर पाणी प्यायला आणायला चाललोय मी. पाणी म्हणजे मी फक्त पिणार नाही एकटाच, घागर उचलून न्यायची, म्हणजे सगळेजण पाणी पितील. आता घागरीत तर पाणीच नाही आहे बघा, अर्धीच घागर आहे. आता काय करायचं, तर आता आपण जायचं पाणी आणायला, म्हणजे पाणी भरायला. इकडं साईडला बघा मस्त असं स्प्रिंकलर लावलेलं आहे, पाणी ज्वारीला पाणी देणं चालू आहे. आणि मस्त असं ते स्प्रिंकलर आता दारा असं सारखं सारखं धरण्याची गरज नाही. स्प्रिंकलर लावलं, पाणी चालू केलं की आपोआप भिजत जाते. फक्त पाईपा उचलायच्या आणि इकडं तिकडं करायचं, एवढंच काम. तर मी चाललोय आता पाणी घ्यायला. तर चला मग पाणी घेऊन येऊया आणि पाणी पिऊया. तर हे बघा टेलर तिकडे लावण्यात आलेला आहे. हा टेलर एक टेलर भरून ठेवलेला आहे आणि हा माझा जोडीदार आहे. आणि आम्ही एक टेलर असं एक तासभरातच भरला. 4 वाजता लावला की 5पर्यंत मोकळं जिकडं तिकडं झालोय. आज मस्त असा आनंद होत आहे, कारण का आम्ही वाहतूकच केली नाही ना. टेलर असं जवळजवळ लावला का धडा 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 भरून चाललेला आहे. मस्त असं वातावरण आहे. हे बघा मागं आणि हिरवळ असं. मी कसा दिसतोय काय दिसतोय मला काय माहीत नाही. मी दिसतच असेल भूतासारखाच म्हणा, कारण मी आहेच भूतासारखा. <coughs> परंतु अवतार खराब असतोय कामामुळं. आणि आज काय, आज टोपी पण घरीच राहिली माझी, तर त्यामुळं टोपी नसल्यामुळं हे भाग सर्व हे बघा असला खराब होऊन जाते. कारण का माहिती आहे की मी वरती असतोय ना, मोळ्या वगैरे घ्यावं लागतात. मग त्या मोळ्या वगैरे उचलताना करताना ते त्यातला जो काही पाला पाचोळा असतोय तो सर्व काही केसामध्ये फिट झालेला असतोय. तोंड पण माझा पूर्ण हा झालेला आहे. तर चला मग आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहतच राहा. आपण दुसरा टेलर किती वेळ भरायला लागेल आणि किती वेळ लागेल आपल्याला घरी जायला ते सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद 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 माझ्या मित्रांनो, असा सपोर्ट असू द्या तुमचा, खूप खूप आभार आहे मी. चला बरं, हे कोणी कोणी पाहिले ते असे स्प्रिंकलरनं कोण कोण पाणी देतंय आपल्या रानामध्ये सांगा बरं पटापटा पटा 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 पटा. चलो चलो चलो, घागर घेऊन जातोय पटकन, नाही तर तिकडून आरडाओरडा सुरूच होत आहे. टेन्शन द्यायला म्हातारा मोठ्या मोठ्या मेळ्या बांधून. होय रे स्वा, काय देते टेन्शन? म्हातारा लईच मोळ्या बांधतय मोठ्या मोठ्या, मग त्या उचलायला कोण लवकर जातच नाही. हे बघा कसली आहे, असल्या मोळ्या असते ती, मग ते कटाळा करते. मी तर असल्या मुळी सुद्धा जवळ नाही. पोरग बघा कसा कना कना वाकायलाय बघा. मी तर तिकडे जात सुद्धा नाही बघा. माझी माझी एक ओळच पकडलोय मी ही बारक्या मुळ्याने. लांब का असे ना का आहे तर एकतर मला छातीचा आता छातीत दुखत असते, त्यामुळं बारक्याच भाव नेत असतोय मी.
हे बघा, दुसरा टेलर चालू आहे. पहिलं कसं असते, लवकर लक्षात येत नाही व्हिडिओ करायचं, मग थोडंफार लक्षात आलं पटकन मोबाईल काढून भरत असतो. अवतार खराब झालेला असतोय, पण तेवढं माझे भाऊ चांगले होते की माझी ताई सगळ्या घेणार ना समजून घेताव ना. हां, धन्यवाद. हे असं शिड्या चढायच्या अशा मुळ्या घेऊन घेऊन. हे बघा, हे असं.
तू राव दे भैयाला लाव.
हे बघा असं.
भैयाचा जीव नस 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 नाचायला करत तर तू येऊन त्याला राग.
अशा न्यायच्या मुळ्या.
गाडीची भरती करू मग.
हा, उद्या तोडून गाडीची भरती करू. पायलच घसरत्या त्या पालापाचोळ्यामुळं, वेलन वगैरे असल्यामुळं. मग त्यामुळं मी तर काय केलंय, माझे चप्पल लईच घसरायल्यात, चप्पलच काढून ठेवल्या. चप्पल नकोच बोललो मी, डायरेक्ट पायातनं काढून ठेवलाय. हे बघा अशामुळे म्हातारी उभाच राहिलेली असती, कधी बघावं तेव्हा उभाच असती गाडीजवळ. म्हणजे कसं पाणी आण, हे आण, हे कर ते कर करत असते बिचारी, त्याचं तिचं काही ना काही. मग कसल्या मोठ्या मुळ्या बांधताय म्हातारं, पोरगं उचलून न्यायला ती. बघितली का मुळी कसल्या बांधल्यात. 5 5:45 वाजल्यात आणि तोपर्यंत आपण एवढा भरून टाकलाय हा पण टेलर. तर आता टेलर वळवून लावायचं. इकडं माल राहिलाय ना, तिकडला माल उचलला गेला, इथं लावायचं. मग हे बघा शिडी इथं ठेवली, इथं लावायचं टेलर वगैरे आणि मग गाडी भरायची. आता वाजलेत 7 आणि आता मी गाडीमध्ये येऊन बसलोय फायनली. आणखीन काय हल्लेलो नाही, तर आता इथंच आणखीन 5-10 मिनिटं तर लागतील. तर धन्यवाद इथपर्यंत तुम्ही एवढं पाहिला. Thank you so much, bye.